राज्यात महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी अनेक योजना सुरू करण्यात आल्या. यामध्ये लाडकी बहीण योजनेचा समावेश आहे. या संदर्भात SBIचा एक अहवाल समोर आला. या अहवालातून या योजनांमध्ये सरकारी तिजोरी खडखडाट होण्याची चिंता व्यक्त करण्यात आली. निवडणुकीत पक्षाला विजय करण्यासाठी सरकारकडून मोठमोठी आश्वासने दिली जातात. कोणतीही निवडणूक आली की थेट लाभ हस्तांतरसारख्या योजना जाहीर करण्यात येतात. परंतु याबाबत स्टेट बँक ऑफ इंडियाने चिंता व्यक्त केली. महाराष्ट्र आणि झारखंडमध्ये नुकत्याच निवडणुका पार पडल्यात, तेव्हा देखील महिलांना थेट लाभ हस्तांतरण योजना जाहीर करण्यात आल्या होत्या. महिलांसाठी जाहीर केलेल्या या योजना राज्यातील निवडणूक रणनीतीचा महत्त्वाचा भाग होता. या योजनेचा विधानसभा निवडणुकीत मोठा फायदा झाला, पण त्याचा फटका राज्याच्या अर्थसंकल्पाला बसत आहे. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत फटका बसल्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात आली. आता याचा परिणाम बजेटवर दिसण्याची शक्यता आहे. SBIच्या अहवालानुसार ही योजना निवडणुकीदरम्यान 8 राज्यांमध्ये जाहीर करण्यात आली होती. याची किंमत एकूण 1.5 लाख कोटी रुपयापेक्षा जास्त आहे. ही रक्कम राज्याच्या उत्पन्नाच्या 3 ते 11% आहे. महाराष्ट्रासारखीच कर्नाटकमध्ये देखील गृहलक्ष्मी योजना राबवली जाते. या योजनेवर सरकार वर्षाला 28,608 कोटी रुपये खर्च करते. हा खर्च कर्नाटकच्या महसुलाच्या तब्बल 11% आहे. तर पश्चिम बंगालमध्ये लक्ष्मी भंडार योजना असून तिच्यावर वार्षिक 14,400 कोटी रुपये खर्च होतो. हे प्रमाण एकूण महसुलाच्या 6% आहे. राज्य सरकारला मदत करत आहेत, महिलांना स्वावलंबी बनत आहेत, पण तरीही राज्यांनी या योजना जाहीर करण्यापूर्वी वित्तीय तुटीकडे देखील लक्ष दिले पाहिजे. निवडणुकीपूर्वी योजना जाहीर करण्याचा ट्रेंड कायम राहिला तर भविष्यामध्ये त्याचा परिणाम केंद्र सरकारवर पडू शकतो, अशी गंभीर चिंता स्टेट बँक ऑफ इंडिया याने व्यक्त केली आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.